सिराजभाई मित्रमंडळाच्या वतीनं माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत खुशीग्राम अनाथ आश्रम येथे स्नेहभोजनाचं आयोजन करून वाढदिवस साजरा करण्यात आलाय. सिराजभाई मंत्री मित्रमंडळ आणि अस्लम चाऊस यांच्या कल्पनेवरून माजी वैद्यकीय शिक्षण मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत लातूरातील खुशीग्राम प्रकल्प अनाथ मुलांचे बालगृह येथील मुलांना स्नेहभोजन जेवणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सिराजभाई शेख यांच्या कल्पनेवरून अवाजवी कोठेही खर्च न करता एक समाज उपयोगी कार्यक्रमात आणि सर्वसामान्यांना उपयोग व्हावा या उदात्त भावनेतून खुशीग्राम प्रकल्प अनाथ मुलांचे बालगृह या ठिकाणी मुलांना जेवणाचा कार्यक्रम आयोजित करून समाजापुढे आदर्श घालून दिल्याचं काम सिराजभाई शेख आणि त्यांच्या मित्रमंडळातील पदाधिकाऱ्यांनी केल्यामुळे बालगृह प्रकल्पाकडून आभार मानण्यात आलेत.
बालगृह या ठिकाणी उपस्थित आहोत. त्याचं कारण असं आहे की आमचे आदरणीय नेते अमित विलासरावजी देशमुख साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे स्नेही मित्र शेख सिराजभाई आणि चाऊस असलमभाई तसेच सिराजभाई मित्रमंडळाच्या वतीने खुशीग्राम प्रकल्प बालगृहामध्ये या ठिकाणी सिराजभाई मित्रमंडळाच्या वतीने जेवणाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. म्हणून आम्ही या सर्वजण या ठिकाणी त्यांचे मित्रमंडळ म्हणून उपस्थित आहोत. आणि आज आमच्या नेत्याचा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने आदरणीय नेते अमित विलासराव देशमुख साहेब यांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो.
प्रतिनिधी Harun Momin, N T V news Marathi, Latur.